जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील गावभागचा गणाधीश अशी ख्याती असलेल्या स्मृती युवक मंडळाचा महेश शिंदे व सुदर्शन कोगनोळी यांना आरतीचा मान दिला. तसेच मंडळातील सदस्य महेश शिंदे, विराज ढोले, अंकुश सरदेसाई यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी मंडळाचे मार्गदर्शक संदीप कगुडे, नितीन ढोले, अध्यक्ष अवधूत ढोले, खजिनदार विजय चिकणे व मंडळाचे कार्यकर्ते निवास मडिवाळ, अविनाश परीट, संदीप ढोले, विजय बेळे, शीतल ढोले, प्रवीण पाटील, स्वप्नील सुतार, विशाल शिंदे, अवधूत परीट, रितेश कुंभार, अक्षय औरवाडकर, सौरभ सुतार, दिलीप साळुंके, नवनाथ ढोले, प्रवीण पाटील, शेखर काळे, सुशांत नाकार्डे, युसुफ सनदी, मनोज काळे, अमोल राजमाने, युवराज परीट, सौरभ ढोले, किशोर सरदेसाई, कुणाल ढोले, पृथ्वीराज परीट, सूरज किणिंगे, पंकज साळुंके, विनायक चौगले, पिंटू खोत, विशाल सरदेसाई, प्रसाद सरदेसाई, सतीश सुतार, राजा पाटील, सागर ढोले, मंडळातील सदस्य व भागातील नागरिक उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी टायगर रणजित मेहतर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.